आजच्या व्हिडिओमध्ये मी राजगिऱ्याच्या कडकण्या आणि बेसन मेथीचे दामटे कसे बनवायचे हे सांगणार आहे. आखाडामधली ही शेवटच्या आठवड्यातली रेसिपी आहे. आखाड का तळायचा, आखाड म्हणजे काय, आखाड चढण म्हणजे काय, आखाड तळण म्हणजे काय आणि आखाड उतरण म्हणजे काय हे सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तुम्ही व्हिडिओ नीट चांगला शांतपणे ऐका, म्हणजे मी आखाडाबद्दल दिलेली माहिती तुम्हाला समजेल. तर आधी मी ह्या रेसिपीबद्दल सांगत आहे. ही राजगिऱ्याची कडकण्याची रेसिपी आहे. राजगिऱ्याच्या कडकण्या करण्यासाठी इथे मी 100 ग्राम गावरान गूळ घेतलेला आहे. ह्या गुळामध्ये आता आपल्याला अंदाजे अर्धा कप पाणी टाकून हा गूळ विरघळेपर्यंत झाकण टाकून ठेवून द्यायचा आहे. तर आखाड का बरं तळायचा असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कारण आखाड म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये पावसाला सुरुवात होते, उन्हाळा संपलेला असतो आणि पाऊस सुरू झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी दूषित होतं. दूषित पाण्यामुळे साथीचे आजार बळावतात व आपल्या शरीरातील तेलाचं प्रमाण म्हणजेच वंगण देखील कमी झालेलं असतं. तर पूर्वीपासून अगदी प्राचीन काळापासून आषाढ महिन्यामध्ये तळलेले पदार्थ खावे असं आयुर्वेदात देखील सांगितलेलं आहे. आता हा गूळ चांगला विरघळलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. इथे मी 2 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं जाडसर पीठ आहे. राजगिरा कच्चाच स्वच्छ धुवून वाळवून नंतर तो मिक्सरवरती असा वाटून घ्या. 2 वाटी राजगिऱ्याच्या पिठामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. चिमटभर मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमटभर मीठ टाकल्यामुळे त्याचा गोडवा अजूनच वाढतो. आता हे गुळाचं पाणी गाळून ह्या राजगिऱ्याच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि अगदी घट्ट कडक असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. आखाड तळण म्हणजे प्रत्येकाच्या घरी आपल्या आपल्या कुलदेवीचा एक खास नैवेद्य असतो. आषाढ महिन्यामध्ये मरिआई, शीतला माता किंवा आपल्या ग्रामदेवतेला आवर्जून मुलाबाळांची तब्येत, घरातल्यांची सगळ्यांची प्रकृती उत्तम राहो हे असं साकडं घालतात आणि देवीला नैवेद्य करतात. हा ज्याच्या त्याच्या घरचा कुलाचाराचा प्रकार आहे. पूर्वीच्या काळी पावसाळा सुरू झाला की साथीचे आजार भरपूर वाढायचे, कारण पाणी तर दूषित होतंच पावसामुळे, त्याच्यामुळे हे साथीचे आजार वाढायचे. तर तेव्हा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या आपल्या कुलदैवतेला विनवणी करून घरावर कृपादृष्टी राहू दे, कोणालाही साथीचे आजार होऊ देऊ नको, सगळ्यांना दीर्घायू लागू दे, म्हणून ही आखाड तळण्याची प्रथा सुरू झाली असावी.
प्रत्येक ऋतुमानानुसार आपली खाद्यसंस्कृती बदलल्या जाते. उन्हाळ्यामध्ये आपण वेगळा आहार घेतो, पावसाळ्यामध्ये तळणाचे पदार्थ, गोडाचे पदार्थ, तेलातुपाचा वापर जास्त करतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जवळपास जास्तीचे सगळे सण हे हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्येच असतात. त्या त्या ऋतूनुसार मार्केटमध्ये जो काही भाजीपाला मिळतो, शेतामध्ये ज्या काही भाज्या फळं पिकतात त्याचा आवर्जून आपल्या आहारात आपण समावेश करावा, म्हणून हे पूर्वीपासून चालत आलेले रीतिरिवाज आहेत. इथे हे राजगिऱ्याचं पीठ मी चांगलं मळून घेतलं आहे. आता ह्याच्यात तुम्हाला गरज पडली तर थोडंसं अजून तुम्ही राजगिऱ्याचं पीठ मिक्स करू शकता. ह्याचा अगदी घट्ट गोळा करा. तसंच आषाढ महिन्यामध्ये अजून एक पारंपरिक पद्धत आहे, ती म्हणजे नवीनच लग्न झालेल्या जोडप्याला आषाढ महिन्याच्या सुरुवातीला, आषाढ महिन्याच्या सुरुवातीचे 3 दिवस एकमेकाचा चेहरा पाहणं वर्ज्य असतं. अशा अनेक रीतिरिवाज प्रत्येकाच्या आपापल्या घरच्या रीतिरिवाजानुसार पाळले जातात. आषाढ महिना जसा जसा संपायला येतो, साधारणतः पौर्णिमेच्या नंतर 15 दिवस अमावस्येपर्यंत जो आषाढ महिना राहतो त्याला उतरता आषाढ म्हणतात आणि त्यालाच आखाड उतरणं असं देखील म्हणतात. तेव्हा हा आखाड जेव्हा उतरतात तेव्हा नवीनच लग्न झालेली मुलगी जावाई हे सासरवाडीला गेलेले असतात. त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्याकडून आपल्या कुलदेवीला, आपल्या ग्रामदेवतेला हा नैवेद्य अर्पण केला जातो. ह्याच्यामध्येच मराठवाड्याच्या काही भागामध्ये गडगिळे हा प्रकार आखाड महिना म्हणजेच आषाढ महिन्यात आवर्जून करतात. दक्षिण भारतामध्ये तांदळाचे कडबोळे करतात. तसंच वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही भागात तिखट मिठाच्या पुऱ्या करतात, काही भागात गुळाच्या पुऱ्या करतात, काही भागात तांदळाच्या आणि साखरेच्या गोड पुऱ्या करतात. इथे हे राजगिऱ्याचं पीठ चांगलं मळून तयार आहे. आता ह्याला चांगलं लाटून घ्या आणि ह्याच्यात तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या चौकोनी, उभ्या किंवा गोल कडकण्या करून घ्या. कापण्या वेगळ्या आणि कडकण्या वेगळ्या. हे राजगिरा आणि गुळाचं पीठ तळल्यानंतर थोडंसं खुसखुशीत पण कडक होतं, म्हणून ह्या पदार्थाला कडकण्या असं नाव दिलं गेलं आहे. हे लाटल्यानंतर तुम्ही ह्याच्यावरती तीळ लावू शकता, खोबऱ्याचा खीस लावू शकता किंवा खसखस देखील लावू शकता. ही राजगिऱ्याच्या आणि गुळाच्या पिठाची पोळी फार पातळ लाटू नका, मध्यम जाडीची लाटा आणि हे पीठ फार जास्त वेळ भिजवून ठेवू नका. तुम्ही हे पीठ जेवढं जास्त वेळ भिजवून ठेवताल तेवढं हे पीठ जास्त पातळ होतं. इथे तुम्ही बघू शकता मी ही कशी मध्यम जाडीची पोळी लाटलेली आहे.
आता ह्याचे असे चौकोनी कापण्या म्हणजेच कडकण्या करून घेत आहे. आषाढ महिन्यात काही काही ठिकाणी ज्वारीच्या आंबिलीचा नैवेद्य दाखवतात, सवाष्णी जेवू घालतात, पुरणपोळीचा नैवेद्य असतो. कारण आषाढ महिन्यापासून चातुर्मासापर्यंत बरेच शुभ कार्य वर्ज्य असतात. तर शुभ कार्याच्या वेळेस आपण आपल्या कुलदेवी देवताला नैवेद्य अर्पण करतोच, पण मग आषाढ महिन्यामध्ये ही त्याची नैवेद्य बंद असल्याकारणानं देवीची किंवा कुलदेवीची ही अशा प्रकारे सेवा केल्या जाते. बऱ्याच ठिकाणी दही भात त्याचा नैवेद्य दाखवतात, गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवतात. अशा प्रत्येक भागात आपापल्या खाद्यसंस्कृतीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने आखाड तळला जातो. आता ह्या कापलेल्या कडकण्या चांगल्या मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. ह्या कडकण्या एकदम करून ठेवू नका, लागलीच तळा. ह्या कडकण्या एक वेळेस केल्यानंतर जवळपास 15 दिवस चांगल्या राहतात. त्या प्रवासामध्ये नेण्यासाठी देखील चांगल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता राजगिऱ्याच्या ह्या कडकण्या चांगल्या तळून तयार आहेत. अगदी या खातेवेळेस फार कडकही लागत नाही आणि फार खुसखुशीतही लागत नाही, अशा मध्यम क्रंची लागतात. तुम्ही ह्या चहासोबत खाऊ शकता, नुसत्या बिस्किटसारख्या देखील खाऊ शकता. असं चांगला तांबूस रंग येईपर्यंत ह्या तळून घ्या. ह्या झाल्या राजगिऱ्याच्या कडकण्या. आता मी तुम्हाला इथे मेथीचे आणि बेसनचे दामटे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. हा दामटे म्हणजेच एक पुरीचाच प्रकार आहे, पण पुरी कशी फुगते, पण ह्या पुऱ्यांना फुगू देत नसतात. आता इथे मी लसूण, मिरची, थोडंसं अद्रक, मीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे हे सर्व मिक्सरमधून जाडसर वाटून घेत आहे. कारण आषाढ महिन्यामध्ये पाणी दूषित झाल्यामुळे आपली सर्वांची जवळपास पचनशक्ती थोडीशी कमजोर झालेली असते. त्यामुळे हे असं ओवा, जिरे किंवा हे असे तळणाचे पदार्थ खाल्ले म्हणजे आपली प्रतिकारशक्ती तर चांगली राहतेच, पचनशक्ती चांगली राहते आणि तेल तुपाचा वापर खाण्यामध्ये जास्त केल्यामुळे आपल्या शरीराला वंगण मिळते व वाताचा दोष कमी होतो. कारण ह्या आषाढ महिन्यामध्ये वाताचा दोष वाढलेला असतो. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला टाकला आहे.
एक जुडी मेथीचे पानं निवडून धुवून नंतर बारीक कापून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये भरपूर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हिंग. तुम्ही इथे एक गोष्ट लक्षात केली असेल तर आपले हे जे आषाढ महिन्यातले तळणाचे पदार्थ असतात ह्या सर्वांमध्ये हिंगाचा वापर, ओव्याचा, जिऱ्याचा, लसणाचा वापर होतो आणि हे सगळे जे पदार्थ आहेत ते आपली प्रतिकारशक्ती आणि पचनशक्ती चांगली ठेवण्याचं काम करतात. एक वाटी बेसन पीठ. आता हे सर्व मिश्रण अगदी घट्ट आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण भिजवते वेळेस तुम्ही थोडं थोडं पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका, 2 चमचे साखर टाका. हे वाटताना आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मीठ इथे अंदाजानेच टाका. आता हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करा. हे दामटे म्हणजे पुरीचाच प्रकार आहे, एवढंच की आपण पुरीला चांगलं फुगवतो, पण ह्या दामट्यांना फुगवत नसतात. ह्या थोड्याशा जाडसर लाटायच्या आणि फुगू न देता त्या तळून घ्यायच्या. हे मेथी आणि बेसनचे दामटे आठवडाभर चांगले राहतात. प्रवासामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता, चहासोबत खाऊ शकता, लहान मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी देखील चांगलं आहे. लोणच्यासोबत, दह्यासोबत, अगदी नुसतं देखील तुम्ही हे मेथीचे दामटे खाऊ शकतात. आता तुम्ही ते बघू शकता हे पीठ मी कसं चांगलं घट्ट भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे लहान मोठे चौकोनी गोल असे दामटे लाटून घ्या. इथे मी पुरीच्या आकारामध्ये हे दामटे लाटून घेत आहे. दामटे लाटते वेळेस पीठ लावू नका, तेल लावून हे लाटा. पीठ लावून जर का तुम्ही हे दामटे लाटले तर तळते वेळेस तेल जळून त्या दामट्याला असा जळकट वास लागेल. एकंदरीत आषाढ महिना म्हणजे काय, आखाड का तळायचा, आखाडातले तळणाचे प्रकार मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे बिलकुल फ्री आहे आणि फक्त एकदाच सबस्क्राईब करावं लागतं. तुम्ही इथे बघू शकता हे दामटं मी कसं मध्यम जाडीचं लाटून घेतलेलं आहे. आता कडकडीत गरम तेलावर मीडियम गॅसवरती सर्व दामटे अशाच पद्धतीने तळून घ्या. हे सर्व दामटे एक वेळेस लाटून ठेवू नका, कारण त्याला पाणी सुटतं. एक एक लाटा आणि एक एक दोन एक दोन अशा पद्धतीनेच तळून घ्या.
तुम्ही इथे बघू शकता, पीठ चांगलं घट्ट भिजवलेलं आहे आणि दाबून जाडसर हे दामटं लाटल्यामुळे इथे ते पुरीप्रमाणे फुगत नाही. तर हे अशा पद्धतीनेच हे दामटे करतात. दामटे म्हणजे काय, तर पुरीचाच हा प्रकार आहे, पण त्याला जाडसर लाटून न फुगवता तळून घ्यायचं. अशा पद्धतीने आषाढ महिन्यातले शेवटच्या आठवड्यातले हे तळण आज मी तुम्हाला दाखवलं आहे, राजगिऱ्याच्या कडकण्या आणि मेथी बेसनचे दामटे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून कळवा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.